भाजपाच्या अंबाजोगाई शहराध्यक्षपदी संजय गंभीरे यांची निवड केल्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांनी घोषणा केल्यानंतर गंभीरे यांचे सोशल मीडियावर तसेच प्रत्यक्षात अभिनंदन व शुभेच्छाचा त्यांच्यावर वर्षाव सुरू झाला. संजय गंभीरे हनुमान नगर भागात राहतात. या भागातील गेली अनेक वर्षापासून त्यांचे सर्वांशी मैत्रीचे संबंध आहेत. त्या सर्व सहकार्यांनी गंभीरे यांची निवड झाल्यानंतर सर्वप्रथम सत्कार करण्याचा मनोदय व्यक्त केला नव्हे, सत्कारही केला. यावेळी हनुमाननगर भागातील भिसे, हावळे, शिंदेसह अनेकांनी हनुमाननगर कमानीत हा सत्कार केला. सर्व मित्रांनी सत्कार केल्याबद्दल शहराध्यक्ष गंभीरे यांनी सर्वांचे आभार मानले. आता शहराच्या विविध भागात शहराध्यक्ष संजय गंभीरे यांचे स्वागत होईल एवढे मात्र निश्चित. या.